विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, नगर रचना विभाग भरती 2024 ही जी ॲडव्हर्टाईज आली आहे त्याकरता जर आपण फॉर्म भरला असेल तर लक्षात घ्या, त्यामध्ये रचना सहाय्यक गट ब याच्या विद्यार्थी मित्रांनो काही जागा आहेत. तर ह्या पोस्टसाठी जर आपण अप्लाय केलं तर याला पगार म्हणजे एकूण पगार किती भेटतो, त्यामध्ये कपाती किती होतात, ह्या सर्व गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर लगेचच क्लिक करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सॅलरी कॅल्क्युलेशन करताना आपणाला बेसिक सॅलरी माहीत पाहिजे आपण, आणि जी बेसिक सॅलरी असते ती प्रत्येक ॲडव्हर्टाईजमध्ये मेन्शन केली असते. तर ही जी ॲडव्हर्टाईजमेंट आहे त्यामध्ये आपण बघू शकतात रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित, यामध्ये S14 आणि तुमची जी बेसिक सॅलरी ती किती आहेत, 38,600 आहेत. या ठिकाणी एकूण जागा किती आहेत तर 261 जागांकरिता ही भरती विद्यार्थी मित्रांनो होणार आहेत. तर आता या ठिकाणी बेसिक सॅलरी पकडत 38,600 आणि याच्या अनुषंगाने आपण आता कॅल्क्युलेशन बघूयात. तर लक्षात घ्या, आता या ठिकाणी आपण ऑलरेडी बघितलं मूळ वेतन आहे 38,600, त्यामुळे हे जे मूळ वेतन आहे ते तुम्हाला डायरेक्टली भेटणार आहेत. त्यासोबत लक्षात घ्या, महागाई भत्ता देखील आपल्याला भेटतो. तर नवीन जो शासन निर्णय आला त्यानुसार तुम्हाला महागाई भत्ता 50% भेटणार आहे. 50% कोणाच्या, तर या 38,600च्या. तर हे एकूण होतात 19,300 रुपये. त्यासोबत तुम्हाला घरभाडे देखील भेटतं. घरभाडे विद्यार्थी मित्रांनो सिटीनुसार बदलत चालतं, पण ऑन ॲव्हरेज आपण 15% पकडूयात. 15% कोणाच्या, तर 38,600च्या. 38,600चे 15% केले तर हे तुम्हाला 5,790 हा घरभाडे देखील भेटतं. त्याच पद्धतीने लक्षात घ्या, तुम्हाला भविष्य निर्वाह निधी शासनाकडून तुम्हाला 14% भविष्य निर्वाह निधी भेटतो. 14% कोणाच्या, तर मूळ वेतन अधिक महागाई भत्ता यांचा तुम्हाला 14% म्हणजेच 8,106. त्यानंतर वाहन भत्ता तुम्हाला भेटतो 1,350. जर आपण मूळ वेतन, महागाई भत्ता, घरभाडे, भविष्य निर्वाह निधी, वाहन भत्ता या सर्वांची जर ॲडिशन केली तर लक्षात घ्या 73,146 हा विद्यार्थी मित्रांनो तुमचा एकूण पगार आहे. आता या एकूण पगारामधून आपण कपाती बघूयात. त्यापूर्वी लक्षात घ्या, सामान्य ज्ञानाचा जर विद्यार्थी मित्रांनो आपण जर अभ्यासक्रम बघितला तर या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तुमचा अभ्यासक्रम असणार आहे. तर याच अभ्यासक्रमावर आधारित विद्यार्थी मित्रांनो सामान्य ज्ञान स्पेशल आपण घेऊन आलो आहोत. यामध्ये तुम्हाला 4650 प्रश्न भेटणार आहेत. प्राईज आहे फक्त 249. परचेस करण्याकरिता 9356256034 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. तर लक्षात घ्या, यामध्ये राज्यघटना, भूगोल, इतिहास, समाजसुधारक, समाजसुधारकचे वन लाईन, सामान्य ज्ञानचे मिक्स प्रश्न, अद्ययावत तंत्रज्ञान, पर्यावरण समस्या, पर्यटन, घनकचरा व्यवस्थापन आणि वारसा स्थळे नोट्स हे सर्व तुम्हाला भेटणार आहेत. ज्याही विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी लगेचच 9356256034 यावर लगेचच व्हॉट्सअप करून टाका.
आता एकूण पगार तर बघितला आहे, आता आपण एकूण कपाती बघूयात. तर लक्षात घ्या, या ठिकाणी जो तुम्हाला भविष्य निर्वाह निधी भेटतोय तो तुमच्या एकूण पगारात तर ॲड झाला, परंतु तो काय करणार आहे तर कट करून ठेवणार आहे. तो किती? 8106. ज्या पद्धतीने शासनाचे 14% कट केले त्याच पद्धतीने स्वतःचा हिस्सा 10% हा देखील कट करून ठेवणार आहे, तो होतो 5790. त्यानंतर व्यवसाय कर द्यावा लागतो वर्षाला 2500 रुपये, प्रत्येक महिन्याला 200 आणि मार्चमध्ये 300 रुपये कट होतात, म्हणजे 200 देखील ॲड करूयात. तर एकूण कपाती किती होत आहे तुमच्या? 6 अधिक 7 अधिक 8, 14,096 इतकी एकूण कपाती. मग निव्वळ देय काय असेल तर एकूण पगार 73,146 वजा 14,096 यांची जर आपण वजाबाकी केली तर 59,050 हा तुमचा विद्यार्थी मित्रांनो इन हँड सॅलरी असणार आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो नक्की आवडला असेल. तर लक्षात घ्या, सहाय्यक नगर रचनाकार भरती 2023 याकरता जर कंप्लीट सिलेबस आपणाला पाहिजे असेल तर तो तुम्हाला भेटू शकतो. यामध्ये तांत्रिक अभ्यासक्रम, सामान्य ज्ञान, 110 सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी प्रश्न, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड अशा पद्धतीने तयार केला आहे. याची जी प्राईज आहे ती आहे 999 रुपये. तर लक्षात घ्या, यामध्ये तुम्हाला काय काय भेटेल तर जे स्थापत्य अभियंता रचना सहाय्यक आहे याचे टेक्निकल 15,000 प्रश्न तुम्हाला भेटतील topic wise with explanation, price आहे 499. त्यानंतर सामान्य स्पेशल भेटेल 4650 प्रश्न, प्राईज 249. त्यानंतर 110 सराव प्रश्नपत्रिका भेटतील, यामध्ये तुम्हाला 4000+ प्रश्न बघायला भेटतील. 100 टेस्ट आहेत, 10 फुल लेंथ टेस्ट, पाठीमागे विचारलेले प्रश्न असे एकूण 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत. त्यासोबत चालू घडामोडी भेटतील तुम्हाला, बघू शकता डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. मराठी व्याकरणाचे topic wise test plus notes available आहेत. 1800+ प्रश्न 199 रुपयामध्ये भेटतील. त्याच पद्धतीने इंग्लिशची देखील Question Bank आहेत, यामध्ये 1100+ प्रश्न तुम्हाला 199 रुपयामध्ये भेटतील. त्यासोबत ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे, 1300+ प्रश्न 199 रुपयामध्ये आपण परचेस करू शकतात. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इंडिव्हिज्युअल घ्या किंवा जर तुम्ही कंबाईन जर घेतलं तर तुम्हाला 750 रुपये विद्यार्थी मित्रांनो ऑफ दिला जातोय. परचेस करण्याकरिता 9356256034 यावर लगेचच व्हॉट्सअप करायचं आहे. Thank you.